नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्रात चाललंय का काय? महाराष्ट्राचा बिहार होणार आहे का? बिहारमध्ये प्रचारासाठी DevendraFadnavis गेलेले होते. बिहारमध्ये विधानसभा निवडणूक आहेत. महाराष्ट्रात आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. गेल्या वर्षी विधानसभा आणि लोकसभा निवडणुका झाल्या, पण निवडणुकांपुरताच बिहार आणि महाराष्ट्राचा विचार होता कामा नये. बिहारमध्ये गुन्हेगारी असते, जंगलराज आहे असं सातत्याने सांगितलं जातं. आज बिहारमध्ये जंगलराज आहेच. आज तिथे NitishKumar आणि भारतीय जनता पक्ष यांची संयुक्त सत्ता आहे आणि तिथे लालूंच्या काळात जंगलराज्य होतं आणि आमच्या काळात मंगलराज आहे असा दावा भाजपचा होता. परंतु तिथे मुर्दे पडले जात आहेत, पाडले जात आहेत, संशयास्पद मृत्यू होत आहेत लोकांचे, गुंडांची हाणामारी सुरू असते, धिंगाणा सुरू असतो, पोलिसांना कोणी विचारत नाही, पोलिसांचा धाक राहिला नाही आणि हे सगळ्या भारताला माहिती आहे. NitishKumar यांनी सुरुवातीच्या काळात जसं चांगलं काम केलं तसं आता काम करत नाही आहेत ते. NitishKumar यांना काही ना काही काही करून राज्यावर सत्तेवर राहायचं, मुख्यमंत्री पदावर राहायचं आहे. पण पूर्वीचे NitishKumar आणि आत्ताचे NitishKumar यांच्यात फरक पडला आहे. त्यांचं नियंत्रण राहिलं नाही आहे आणि बिहारमध्ये जंगल राज्य आहे. महाराष्ट्रामध्ये DevendraFadnavis जेव्हा 2014मध्ये आले तेव्हा एक चांगलं वातावरण निर्माण झालं होतं की मोठी आशा निर्माण झाली होती की आता फडणवीसांसारखा स्वच्छ चेहऱ्याचा मुख्यमंत्री झाला आहे. जसं वातावरण पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री झाले महाराष्ट्रात तेव्हा वातावरण होतं, अत्यंत चांगलं वातावरण होतं आणि फडणवीसांची त्यांची तुलना व्हायला लागली. परंतु फडणवीसांच्या पहिल्या सत्रामध्ये त्यांनी अनेक क्लीन चिट्स दिल्या, अनेक अनेक मंत्र्यांवर आरोप झाले, पण फडणवीसांनी त्यांना क्लीन चिट दिली आणि जे फडणवीसांना नको होते त्यांचा मात्र परफेक्ट कार्यक्रम, करेक्ट कार्यक्रम त्यांनी केला 2014 ते 2019 या काळात आणि क्लीन चिटवादी मुख्यमंत्री असं त्यांना म्हटलं जाऊ लागलं. आज पुन्हा अशीच परिस्थिती निर्माण झालेली आहे महाराष्ट्रात. क्लीन चिटवादी मुख्यमंत्री DevendraFadnavis पुन्हा पाहायला मिळाले. phaltanमध्ये ranjeetsinhanaiknimbalkar हे माजी खासदार आहेत भारतीय जनता पक्षाचे. त्यांची तिथे दादागिरी आणि दहशत आहे अशा अनेक तक्रारी येत आहेत.
मुजोरपणा चालू आहे त्यांच्या सहकाऱ्यांचा, त्यांच्या गुंडांचा धिंगाणा सुरू आहे, हैदोस सुरू आहे आणि फडणवीस त्यांना क्लीन चिट देऊन मोकळे झालेले आहेत. फलटणमध्ये डॉक्टर sampadamunde या महिला डॉक्टरचा तिच्यावरती अत्याचार झाले, तिने आत्महत्या केली असं सांगण्यात येते, पण ती आत्महत्या नसून खून येतो, हत्या आहे तिची, असं तिच्या कुटुंबियांचं मत आहे. त्यांनी पत्रकार परिषद घेऊन हे सांगितलेलं आहे. परंतु ज्यावेळी हे आरोप झाले आणि त्या एका अतिशय कर्तृत्ववान महिला डॉक्टरचा, तरुण महिला डॉक्टरचा, जिने अत्यंत शेतकरी कुटुंबातले गरिबीतून वर आली, शिकली, आपलं कर्तृत्व गाजवलं, बीडमधून ती फलटणला आली, स्वबळावरती आत्मनिर्भर स्त्री, सबला स्त्री ही आपल्याला पाहायला मिळाली आणि तिचं आयुष्य फुलण्याच्या अगोदरच कोमेजलं, तिने आत्महत्या केली. आता आत्महत्या का हत्या हाच प्रश्न आहे. जर तिची अशी परिस्थिती निर्माण झाली की तिला आत्महत्या करावी लागली तर ती सुद्धा हत्याच म्हणायला पाहिजे. आणि त्या ठिकाणी खरं म्हणजे अत्यंत निष्पक्षपातीपणे तपास व्हायला पाहिजे. CBIकडे द्या तुम्ही तपास, SITकडे द्या, पण त्याऐवजी फडणवीस तिथे गेले आणि ज्यांच्याकडे बोट संशयाची सुई होती त्यांच्याच कार्यक्रमात जाऊन त्या रणजितसिंह नाईक निंबाळकर ज्यांच्यावरती या प्रकरणात आरोप केले जात आहेत त्यांच्याच ठिकाणी त्या फलटणमध्ये जाऊन फडणवीसांनी रणजितसिंह नाईक निंबाळकरांना क्लीन चिट दिली. आता जेव्हा मुख्यमंत्रीच क्लीन चिट तपासाच्या अगोदरच देतो, मग तपास कसा होणार आहे निष्पक्षपातीपणे, पारदर्शकपणे तपास होणं अशक्य आहे. खरं म्हणजे फडणवीसांनी तिथे जायलाच नको होतं, पण जेव्हा फडणवीस तिथे जाणीवपूर्वक गेले, काही कार्यक्रमांची उद्घाटन वगैरे केली त्यांनी, आणि त्या ठिकाणी जे गोरे हे दुसरे आपले jaykumargore हे मंत्री आहेत, त्याच भागातले पालकमंत्रीसुद्धा आहेत, त्यांनी या रणजितसिंह नाईक निंबाळकरांचं कौतुक केलं, देवाभाऊचं कौतुक केलं. त्या गोरे यांच्यावरती गेल्या वर्षी काही आरोप झाले होते, त्याच्यातनं ते मोकळे झाले. एका स्त्रीनेच आरोप केले होते, ते त्याच्यातनं मोकळे झाले आणि ज्यांनी आरोप केले त्यांनाच त्यांनी तुरुंगात टाकलं.
हा भाग सोडून द्या. पण गोरे यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकरांचं कौतुक करणं, रणजित सिंग यांनी गोरे यांचं कौतुक करणं हा अत्यंत थक्क करणारा प्रकार होता. आणि त्यामध्ये देवेंद्र फडणवीसांनी जाऊन या सगळ्यांचं पुन्हा त्यांचं कौतुक करायचं असा हा कौतुक सोहळा होता. देवेंद्र फडणवीस म्हणाले की आत्महत्या केलेल्या भगिनीला आम्ही न्याय देणार, दबावाला बळी न पडता निष्पक्ष तपास करणार वगैरे वगैरे ते बोलले. आणि ते म्हणाले की कोणतेही कारण नसताना रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी आमदार सचिन पाटील यांचे नाव पुढे करून त्यावरून राजकीय भूमिका घेण्याचा प्रयत्न करून आमच्या सहकाऱ्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न आम्ही सहन करणार नाही असं ते म्हणाले. आता त्यांना बदनाम केलं जातं आहे का ते आपोआपच बदनाम होत आहेत हे बघणं तपासानंतर कळेल ना, पण आरोप तर केले जात आहेत. ज्या मुलीने sampadamunde जिने ही आत्महत्या केली, पंकजाताई मुंडे यांनी सुद्धा तिथे जाऊन जे झाले त्याच्याबद्दल गंभीर, अत्यंत गंभीर हे सगळे प्रश्न उपस्थित केले त्यांनी. आणि त्या म्हणाले की याबद्दल मी देवाभाऊशी चर्चा करणार आहे. त्या सुद्धा चिंतित होत्या याबद्दल. केवळ मुंडे म्हणून मुंडे आहेत म्हणून नाही, पण एका तरुण मुलीची या प्रकारे शेवट व्हावा जीवनाचा याबद्दल कुठल्याही माणसाच्या हृदयाला पाझर फुटेल. राजकारण गेलं चुलीत, तिकडे जाऊ देत, पण काही वाटतं का नाही तुम्हाला याच्याबद्दल? आणि ज्याच्या दिशेने आरोप केले जात आहेत त्यांचंच कौतुक करताय तिथे जाऊन. तुला शिकवीन चांगला धडा, तुझ्या पापाचा भरलाय घडा, हे ती फुलराणी या नाटकातलं दोन शब्द मी तुम्हाला दोन ओळी आत्ता म्हणतो, या म्हटल्या मी आत्ता, आणि त्या मला आठवल्या. या लोकांना जनताच आता चांगला धडा शिकवेल. जनता संतापली आहे. तिकडे पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळ यांची दादागिरी सुरू होती. जैन बांधव त्यांच्या विरोधात आक्रमक झाले. जमिनी लाटल्या जात आहेत तिथे. बिल्डरशाही, माफियाशाही तिथे निर्माण होतीये पुण्यामध्ये. त्या ठिकाणी बीडमध्ये बीड पॅटर्न, कसला बीड पॅटर्न तर गुन्हेगारीचा बीड पॅटर्न, वाल्मिक कराडची दहशत होती आणि संतोष देशमुखांची हत्या झाली तिथे. त्यावेळी सुद्धा तुम्हाला आठवा, धनंजय मुंडेंना वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न शेवटपर्यंत झाला. आणि जेव्हा हे सगळे फोटो ज्या प्रकारे त्यांचे हाल हाल झाला करून मारण्यात आलं, ते फोटो जेव्हा पुढे आले त्यानंतर म्हणजे त्यांना धनंजय मुंडेंना काढून टाकलं मंत्रिमंडळातनं, हाकलून दिलं त्यांना. त्याच्या अगोदरच कित्येक दिवस त्यांना हाकलून द्यायला पाहिजे होतं. उलट त्यांच्यावर अनेक आरोप होते, त्याची निष्पक्षपाती चौकशी व्हायला पाहिजे होती. धनंजय मुंडे हे आका आहेत वाल्मिक कराडचे असं सुरेश धस भाजपचेच नेते म्हणत होते, पण धनंजय मुंडे केवळ मंत्रिमंडळातनं जावं लागलं, ते सुद्धा खूप प्रयत्न, आटोकाट प्रयत्न त्यांना तिथेच मंत्रिपदावर ते राहावेत असा झाला. फडणवीसांनी ताबडतोब हाकलून द्यायला पाहिजे होतं, ते हाकललं नाही हे लक्षात घ्या. त्यामुळे फडणवीसांना कसलंही श्रेय याबाबत देता कामा नये, ताबडतोब हाकलायला पाहिजे होतं त्यांना. आणि हा वाल्मिक कराड हा स्वतःहून शरण झाला. संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर हे कसं काय झालं? वाल्मिक कराड काही जणांना सोशल मीडियावर ॲक्टिव्ह होता असं, काही जणांना पण त्याचा पत्ताही लागला आहे पोलिसांना आणि तो सरेंडर झाला. हा काय प्रकार आहे? तो सोमनाथ सूर्यवंशी, त्याची कशी हत्या झाली? तो महादेव मुंडे, त्याची कशी हत्या झाली? तो गणेश शिंदे, किती प्रकरणं सांगता येतील? महाराष्ट्राचा बिहारच झालेला आहे. बीडपासून फलटणपर्यंत ठिकठिकाणी अन्यत्र अशा हत्या होत आहेत आणि दहशत निर्माण केली जाते, त्याचे व्हिडिओ व्हायरल केले जात आहेत. आणि देवेंद्र फडणवीस म्हणतायत की चांगलं प्रगती चालली आहे, आपली प्रगती सुरू आहे. यांचा फॉर्म्युला असा आहे की निवडणुका आल्या की लाडक्या बहिणींसारख्या योजना जाहीर करायच्या, मोदींना आणायचं, जंगी कार्यक्रम करायचे, तिची दवंडी पिटवायची. पण कायदा आणि सुव्यवस्था इथे आहे का? सामान्य माणसाचा जीव सुरक्षित आहे का, विशेषतः ग्रामीण भागातला? महाराष्ट्रावरती कर्ज आहे प्रचंड, पण रेवड्या वाटायच्या आणि जिंकायचं, व्होट चोरी करायची आणि जिंकायचं, हे यांचे उपद्व्याप सुरू आहेत. आता तो विषय नाही आहे. विषय आहे तो त्या फलटणमधल्या मुलीचा, ज्या मुलीने ती फेब्रुवारीपासूनच, गेल्या फेब्रुवारीपासून तिला त्रास दिला जात होता. का? तर हे फिटनेसचे रिपोर्ट असतात, वैद्यकीय चाचणी रिपोर्ट किंवा पोस्टमार्टम रिपोर्ट, हे पोलिसांच्या सोयीनुसार ते द्यायचे. याला तिने विरोध केला तेव्हा तिच्यावरती प्रेशर आणण्यात आलं, तिला त्रास देण्यात आला. त्यानंतर तिने तक्रारी केल्या, पोलिसांकडे तक्रारी केल्या, आपल्या अधिकाऱ्यांकडे तक्रारी केल्या, पण 19 जूनला तक्रार केली पण त्याची दखल घेतली गेली नाही. उलट तिच्यावरती काउंटर कंप्लेंट टाकण्यात आली. मग आणि काउंटर कंप्लेंट टाकण्यात आली तरीसुद्धा तिने तक्रारी करणं, आपल्या सगळी माहिती ही वरिष्ठांपर्यंत पोहोचवली. तरी देखील आरोग्य खातं असेल किंवा पोलीस खातं असेल त्यांनी त्याची दखल घेतली नाही. का नाही दखल घेतली हा खरा प्रश्न आहे. आणि का नाही घेतली ते? त्यांचे काही हितसंबंध होते का? हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न चालला होता का? माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या PA कडून प्रेशर टाकलं जात होतं. पीडितेच्या कुटुंबियांनी सुद्धा आरोप केलेले थे, तिला कसा त्रास दिला जात होता म्हणून. हे भयंकर सगळं प्रकरण, ही गावगुंडगिरी आहे सगळी आणि याचं समर्थन करतायत फडणवीस. म्हणजे काय तर त्या पोलिसांना, जे संबंधित पोलीस आहे, एक तो बदाने म्हणून आणि दुसरा बनकर, तो तिच्या ज्याच्या घरी ती ज्याच्या जो घरमालक होता, दोघंही तिला त्रास देत होते आणि तक्रारी करून सुद्धा काहीही होत नव्हतं. पोलीस यंत्रणा तिथली काय करत होती असा प्रश्न आहे. त्यांच्या या सिव्हिल हॉस्पिटलमधले जे सिनियर्स होते ते सगळे या रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि कंपूला मिळाले होते का असा प्रश्न निर्माण झालेला आहे. या मुलीच्या चारित्र्यावरती संशय निर्माण करणं घेणं हा तर नीचपणाचा कळस आहे. ही मुलगी बिचारी गेली आहे, आता तिचे आणि कोण तो दुसरा एक बनकर त्याचे काय संबंध होते का वगैरे असे आरोप केले जातात, चिखलफेक केली जाते. नीचपणाचा कळस आहे हा. डोकं अक्षरशः फिरतं अशामुळे. त्या मुलीच्या चारित्र्यावरती संशय निर्माण करणं याच्या काय म्हणायचं मग? त्या मुलीच्या मावशीने सांगितलं आहे की तिच्यावरती काही तुमचे आरोप होते तर तुम्ही कंप्लेंट केली आहे का? काही काय संबंध कोणाशी होते त्याबद्दल काही तुम्ही पोलिसांकडे काही नेलं का? ती त्रास देत होती असं काउंटर कंप्लेंट टाकली तर त्याचे काही तपशील तुम्ही दिलाय का? ती गेल्यानंतर तुम्ही हे बोलताय? तिची मावशी म्हणाली की आम्ही अडाणी माणसं आहोत, आम्हाला काही माहिती नाही आहे, आम्हाला काहीही हे माहिती नाही, तुम्ही खोट्या नाट्या गोष्टी सांगताय, आमची बदनामी करताय, असे तिची मावशी म्हणते. आम्ही मरायचं का सामान्य माणसानी? तिची मावशी म्हणाली त्या पीडितेची की तिच्या जागी एखादा राजकीय नेता किंवा राजकीय कार्यकर्ता झाला असता तर रास्ता रोको झाला असता, आंदोलन झालं असतं, मोर्चे झाले असते, निदर्शनं झाली असती आणि काहीतरी हालचाल झाली असती. पण आम्ही सामान्य माणूस, आम्ही असंच मरायचं का?
फडणवीसांच्या महाराष्ट्रात हे सुरू आहे. दुसरी केस अशी आहे की जी साताऱ्यामध्येच एक बावधन, पुण्यातलं नाही, सातारा जिल्ह्यातच एक बावधन म्हणून भाग आहे, त्या ठिकाणच्या त्या मुलीचं सासरचं आडनाव काहीतरी निंबाळकर आहे आणि तिचीसुद्धा आत्महत्या नाही, ती मुलीची हत्या झाली असा आरोप तिच्या आईवडिलांनी पोलिसांकडे जाऊन केलेला आहे, अशी तक्रार केलेली आहे. आणि हे कोणी केलं आहे याचा अंदाज बांधा तुम्ही. अजून एक केस जी आहे ती agawane म्हणून जे आहेत ते विधानसभेतले म्हणजे निंबाळकरांच्या याचे ते कॅन्डिडेट होते भाजपचे मला वाटतं, आणि निंबाळकरांचे सहकारी होते, त्यांच्या साखर कारखान्याचे मध्ये होते. दोघांचं चांगलं होतं, पुढे फिसकटलं आणि त्या आगवणेंना, दिगंबर agawane, मी एक जुनी बातमी बघितली की त्यांनी तक्रार केली होती त्यांच्या विरुद्धात, रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या विरुद्धात, तेवढं धाडस दाखवलं. पण त्यानंतर या आगवणेंना तुरुंगात टाकण्यात आलं. ते सुटले की पुन्हा काहीतरी चार्जेस ठेवायचे आणि परत त्यांना आत घ्यायचं, असं चालले 3 वर्ष. त्यांच्या घरावरती जप्ती आणण्याचा प्रयोग झाला. त्यांचं वीज कापायची, पाणी कापायचं. शेवटी त्यांच्या 2 तरुण मुलींनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. आणि एक मुलगी, तिचा व्हिडिओ तुम्ही बघा, त्यात ती म्हणतीये की माझ्या आईवडिलांचं काही चुकलं असेल तर रणजितसिंह नाईक निंबाळकर माफ करा मला, मी म्हणते मी माफी मागते, आम्हाला हा आता त्रास सहन करण्याच्या पलीकडचा आहे, काकुळतीला येऊन असहाय्य होऊन ती बोलतीये. तिने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, सुदैवाने वाचली ती. तिची आई दुसरीकडे आहे कारण तिथे सुरक्षित जीव सुरक्षित नाहीये. हे फडणवीसांना दिसत नाही काही? यांना हौस आलेली की रणजितसिंह नाईक निंबाळकरांशी पंगा घ्यायचा? आमच्या घरापर्यंत, स्वयंपाकघरापर्यंत येऊन त्यांची माणसं आम्हाला दमदाट्या करतायत असं ती मुलगी म्हणते. पोलिसांना याची दखल घ्यावीशी वाटत नाही का? गृह खात्याला गंभीरपणे दखल घ्यावीशी वाटत नाही का? आणि सुषमा अंधारेंनी पत्रकार परिषद पुण्यात घेतली, चांगलं काम केलं त्यांनी. त्यांनी आणखीन काही माहिती या agawane कुटुंबियांच्या, त्यांच्या आगवणेच्या मला वाटतं कुटुंबातल्याच व्यक्ती होत्या तिथे, त्याही बोलल्या तिथे. आणि त्या असं म्हणाल्या सुषमाताई की SITवरती सुद्धा आमचा आता विश्वास राहिला नाही, कारण हे सगळं मॅनेज केलेलं असतं.
तुम्ही न्यायालयानेच दखल घेऊन याची न्यायालयीन चौकशी करावी असं त्या म्हणाल्या. म्हणजे आपल्या सिस्टीममध्ये कसे सगळा फेल्युअर आहे बघा. तो कृष्णा आंधळे वाल्मिक कराडच्या गँगमधला तो अजून सापडत नाही. आणि हे म्हणतात की आम्ही मुसक्या बांधू, मुसक्या आवळू, आरोपींना जेरबंद करू. काय चालले महाराष्ट्रामध्ये? कायदा आणि सुव्यवस्था परिस्थिती पूर्णपणे मोडकळीस आलेली आहे, पूर्णपणे मोडकळीस आलेली, वाट लागलेली आहे महाराष्ट्राची पूर्णपणे. एवढी दहशत गावोगावी निर्माण झाली. बीड पॅटर्न, आता हा phaltan पॅटर्न, तो तिथे सोमनाथ ह्या सूर्यवंशी गेला, काय झालं का तिथे? तुम्ही पोलीस ठाण्यामध्ये मारहाण करतात मरेपर्यंत. मग इथे तुम्ही दलित असणं, मागास असणं हा गुन्हा आहे का? का त्यांना त्यांच्या पाठीवरती वळच उठणार व्यवस्थेचे? आणि DevendraFadnavis आपल्या लोकांचं समर्थन करणार, कारण ते आपल्या पक्षात आहेत म्हणून समर्थन करणार. आणि विरोधी पक्ष जे काही करतं ते राजकारण करते म्हणायचं. विरोधी पक्षांनी कुठे गुन्हा घडला असेल, एखाद्या पीडितेला त्रास झाला असेल, कुठे आत्महत्या केली असेल, कुठे खून झाला असेल, तर त्याबद्दल आवाज उठवायचा नाही का? फडणवीस, मोदी आणि शहांचं भजन करायचं फक्त? काय अपेक्षित आहे तुम्हाला? लोकांचे प्रश्न विरोधी पक्षांनी घेतले, उचललेच पाहिजेत. आज जर DevendraFadnavis विरोधी पक्षात असते, रणजितसिंह नाईक निंबाळकर हे पूर्वी काँग्रेसमध्ये सत्तेत असते, तर फडणवीसांनी काय केलं असतं? छाती बडवून बोंबलले असते ना ते. मग का तुम्ही या माणसांना, तुमच्या माणसांना संरक्षण देताय? मुख्यमंत्री तुम्ही एका पक्षाचे नाही, तुम्ही सगळ्या जनतेचे मुख्यमंत्री आहात. तुमच्याबद्दल अपेक्षा होत्या लोकांना, पण त्या अपेक्षांचा पार चक्काचूर होतोय दिवसेंदिवस. तुम्ही तुमच्या चेल्या चपाट्यांना संरक्षण देण्याचा आटोकाट प्रयत्न करता. भ्रष्टाचाराची कितीही प्रकरणं काढली तरी तुम्ही तुमच्या पक्षातले लोक भ्रष्टाचार करतच नाहीत. धर्मांधता वाढवली जाते, पण त्याच्याबद्दल तुम्ही तुमच्या डोळ्यावरती तुम्हाला दिसतच नाही मिळते. नितेश राणे काय बोलतायत, कशा पद्धतीने बोलतायत, किती लोक कशा पद्धतीने बोलतायत तुमचे नेते, ते तुम्हाला दिसतच नाही. हे सगळं महाराष्ट्रात जे चाललंय ते भयंकर चाललंय. मेहबूब शेख जे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी युवा सरचिटणीस होते प्रदेशचे आणि नेते आहेत, त्यांनी आज पत्रकार परिषद घेऊन या agawane कुटुंबाचे जे सगळे हाल झाले ते लोकांसमोर आणले.
आणि कळकळीचं आवाहन केलं देवाभाऊंना की यांना, या कुटुंबाला न्याय द्या म्हणून. कशा प्रकारची दहशत आहे phaltanमध्ये तेही त्यांनी सांगितलं आणि त्यांनी अतिशय योग्य पद्धतीने आपली भूमिका मांडली आज. पण पीडितेच्या कुटुंबियांची पीडितेबद्दल काही ना काही अफवा पसरवायच्या, चुकीच्या गोष्टी प्रस्तुत करायच्या, पोलिसांच्या कृष्णकृत्यांवर पडदा टाकण्याचा प्रयत्न करायचा, आणि नाहीतर आता या दोघा जणांचा, एक दोघा जणांचा बळी दिला जाईल, पण त्याच्या मागे त्यांचा आका कोण आहे हे पाहिलं पाहिजे. पण त्या आकावरती काहीच कारवाई होणार नाही. ज्याप्रमाणे वाल्मिक कराडचा आका सुरक्षित राहिला, ज्याचा मंत्रिपद जाऊन सुद्धा त्यांचा बंगला अनेक दिवस त्यांच्याकडेच राहिला, त्यांच्यावर मेहर नजर करण्यात आली, तेच धनंजय मुंडे सुद्धा phaltanबद्दल आता बोलतायत. म्हणजे बघा, हे सगळं भयंकर चाललेलं आहे आणि महाराष्ट्र आता जो आहे तो अतिशय वाईट दर्जाला इतर राज्यांच्या तुलनेमध्ये खाली खाली चालतोय, आपली प्रतिमा खाली खाली जाते. आणि या सगळ्याबाबत मुख्यमंत्र्यांनी प्रामाणिकपणे भूमिका घेतली पाहिजे की चुका झाल्या असतील आमच्या नेत्यांच्या तर आम्ही त्यांच्यावर ॲक्शन घेऊ. रणजितसिंह निंबाळकर, नाईक निंबाळकर, आता नार्को टेस्ट करा, नार्को टेस्ट करा म्हणतात ना तुम्ही सगळ्यांचे, तुमचे लोक, उद्धव ठाकरेंची नार्को टेस्ट करा, आदित्य ठाकरेंची नार्को टेस्ट करा, काँग्रेसवाल्यांची करा. मग आता रणजितसिंह नाईक निंबाळकरांची नार्को टेस्ट करणार का तुम्ही, असा प्रश्न विचारावा लागेल. आज आपली सगळी जी सिस्टीम आहे ती कोसळायला लागलेली आहे आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात अनेक ऊसतोड मजुरांचं सुद्धा शोषण करणं, कोणाला फटके मारणं अशा प्रकारचे आरोप होत आहेत. हा phaltan पॅटर्न हा दहशतीचा phaltan पॅटर्न आहे. आणि आज रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि रामराजे नाईक निंबाळकर यांच्यातले काय जे असते मतभेद, अन्य नेत्यांमधले मतभेद, त्याच्याशी आम्हाला काही कर्तव्य नाही आहे. phaltanमधल्या आमच्या तरुण मुलीला, या सावित्रीच्या लेकीला, संपदा मुंडेला न्याय मिळाला पाहिजे. agawane कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे, त्या बावधनमधल्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. संपदाचा आक्रोश देवाभाऊ तुमच्या कानी आलेला नाही, तुम्हाला त्याच्याबद्दल काही वाटत नाही, तुमच्यामधली न्याय बुद्धी कुठे गेली आहे?
महाराष्ट्र आता थांबायचं नाही असं तुम्ही म्हणता, गुन्हेगारीत महाराष्ट्र थांबणार नाही का? हा माझ्या मनात असलेला प्रश्न आहे. ही अशीच जर परिस्थिती असेल, ग्रामीण भागातल्या लेकी किंवा हुंडाबळी जात असेल, हुंडाबळी बघा महाराष्ट्रात पुण्यामध्ये कसं हुंडाबळीची केस गेल्या वर्षीची गाजली, असे बळी जाणार असतील, महिला असुरक्षित असतील, महिलांना आत्महत्या करावी असे वाटत असेल किंवा महिलांची हत्या होत असेल, तर बेटी बचाओ बेटी पढाओ, लाडकी बहीण योजना या घोषणांना, या शब्दांना, या योजनांना काही अर्थ उरत नाही. लाडकी बहीण जिवंतच राहिली नाही, तिचा श्वास कोंडला गेला, तिला स्वतःचा शेवट करून घ्यावासा वाटत असेल तर त्यासारखी दुर्दैवी परिस्थिती नाही. त्यामुळे संपदा मुंडे यांच्या किंकाळ्यासुद्धा तुम्हाला ऐकू येत नसतील तर त्यासारखी दुर्दैवी परिस्थिती नाही. संपदाला न्याय मात्र मिळालाच पाहिजे आणि या सगळ्या तिन्ही या agawane कुटुंबियांना असेल किंवा बावधनच्या त्या कुटुंबाला असेल, सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे. आणि न्यायासाठी विरोधकांनी रस्त्यावरती आलं पाहिजे, लढलं पाहिजे. आणि हा राजकारणाचा भाग नाही, हा आपल्या माणुसकीचा भाग आहे. तुर्तास एवढंच. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा आणि व्हिडिओ व्हायरल करा, शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबा, एवढंच आवाहन करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.